आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
व्हाईस ऑफ मिडिया जत यांच्या वतीने ओळखपत्राचे वाटप. व्हॉईस ऑफ मीडिया शाखा जत यांच्या वतीने काल दिनांक 27 रोजी पसू गेस्ट हाऊस येथे बैठकीचे आयोजन केले होते. बैठकीत उपस्थित पत्रकारांना संघटनेचे आगामी ओळखपत्र देण्यात आले. तसेच शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनात जास्तीत जास्त पत्रकारांनी सहभागी होण्याच्या दृष्टीने सूचना करण्यात आल्या. यावेळी विजापूर गुहागर मार्गावर संघटनेचे नामफलक लावण्याचे ठरले. तसेच यापुढे दर महिन्याला मीटिंग घेऊन संघटनेच्या कामाचा आढावा घेऊन पत्रकारांच्या अडीअडचणी समजून त्या सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करण्याचे ठरले. बैठकीत संघटनेचे अध्यक्ष मच्छिंद्र बाबर, डिजिटल मीडियाचे अध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा संघटक मनोहर पवार, दत्तात्रय सावंत, ज्येष्ठ पत्रकार नझीरभाई चटर्जी, संकेत टाइम्सचे संपादक राजू माळी, उपाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, प्रसिद्धी प्रमुख संतोष पोरे, तालुका संघटक हनुमंत शिंदे, सुनील खाडगे, प्रमोद मेटकरी आदी संघटनेचे पदाधिकारी हजर होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.